नमस्ते.
नमस्कार.
नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव राजेश शंकर मिरजकर, राहणार तासगाव, जिल्हा सांगली.
आपली जी द्राक्षाची व्हरायटी आहे, ही द्राक्षाची व्हरायटी कोणती हो?
सुपर सोनाका.
सुपर सोना काय?
हां.
बागेचं पीक किती हो म्हणला?
7 वर्ष झाली.
7 वर्ष झाली.
हां.
आता जर एका वेलीवर घडांची संख्या बघायला गेलो तर घडांची संख्या किती आहे हो?
30 ते 35 आहे.
30 ते 35 आहे. जर बघायला गेलो, ही घड जर आहे मणी आहे की नाही, त्याचं वरून साईज जी बघितली मण्याची, एकसारखेपणा आहे यात.
हां. हां. होय होय.
आहे ना, हे एकच नाही, असं कुठला जरी घड घेतला आपण, अगदी बंचेसमध्ये लागले आहेत.
हां.
एका काडीला घडांची संख्या किती आहे हो?
2.
एका काडीला, प्रत्येक काडीला 2 आहेत.
हां, 2.
आहे की नाही?
हां.
प्रत्येक इथं कुठं जर बघायला गेलो काही असे बंचेसमध्ये घड आहेत.
हां.
आता जर वजन बघायला गेलो, ह्या घडाचं वजन किती असेल आता?
1 किलोच्या आसपास, 900 ग्रॅम ते 1 किलो.
आहे की नाही?
हां.
कितवा दिवस आहे आता सध्या?
आत्ता जवळजवळ 90-95 दिवस झाले.
आहे की नाही? अजून हार्वेस्टिंगला किती अवकाश आहे?
म्हणजे 20-25, 20 दिवस तर हां.
अजून अवकाश आहे. म्हणजे हार्वेस्टिंग पण त्याचं साईज काय होईल, वजन किती जाईल
अजून भरपूर वाढणार मग.
आहे की नाही?
हां.
आता हे जर ही शेंड्याचंच पान आहे, आहे की नाही?
हां.
हे शेंड्याचं पान बघा बरं.
होय, एकदम राहटपणा आहे यात.
त्याचं हां, तुम्ही द्राक्ष शेती किती वर्षाला करताय?
हां. 20 वर्ष झाले करतोय.
द्राक्ष शेती 20 वर्षाला करताय.
हां हां.
मग ह्या वर्षी आणि ह्या अगोदर तुम्ही जी केमिकल शेती केली ह्यातला काय बदल जाणवतोय का तुम्हाला?
हां. जाणवतोय की त्यावर्षी द्राक्षाची पानं वगैरे एकदम राट झाल्यात आणि वर्षाला एवढी राट होत नव्हती पानं, औषध कमी प्रमाणात गेली.
काय बदल वाटतोय? बरं, हां, बरं, ह्या वर्षी बरं, असं काय केलं वेगळं?
हां.
म्हणजे वेगळं पण काय केलं तुम्ही?
आम्ही वरनं स्प्रेला फ्रूट चार्जर मारलं आणि नंतर सॉईल चार्जर खालनं आणि हा सॉईल चार्जर आणि खालनं त्याला बेसळ डोस टाकला यांचा कृषी अमृतचा.
ड्रिप ॲप्लिकेशनमध्ये सॉईल चार्जर चाललंय. बरं, हां, बरं, ते कितव्या दिवशी दिला?
फ्लॉवरिंगचा स्प्रे झाल्यानंतर दिलाय.
बरं, किती एकर क्षेत्र आहे आपलं हे?
हे टोटली आत्ता 1 एकराचं क्षेत्र आहे.
बरं, त्यात तर तुम्ही ही सॉईल चार्जर टेक्नॉलॉजीचा सगळा वापर केला आहे का नाही?
केला केला.
मग ह्या अगोदर तुम्ही रासायनिक शेती करणं केली आणि ह्या वेळेला तुम्ही 20 वर्षाचा जो प्रदीर्घ अनुभव होता तुम्हाला केमिकलचा, मग तुम्ही ते सोडून एकदमच एक कसं काय कन्वर्ट झाला?
हां, केमिकलचा.
म्हणजे बऱ्यापैकी द्राक्ष शेतकरी केमिकलवरनं ऑर्गॅनिकवर कन्वर्ट होत नाहीत, होताना भीती असते मनात.
बाहेर. हां. हां.
तुमच्या मनात ती भीती निर्माण झाली का हो कधी?
झालतं की तसं जाणवलं होतं.
हां,
गेल्या वर्षी सुद्धा आमची पाहुणे मागं लागली होती की हे वापरा, पण धाडच झालं नाही.
बरं, हां
मग ह्या वर्षी आमच्या मनेराजुरीच्या पाहुण्याने वापरल्यानंतर त्यांचं बघूनच आम्ही हे वापरलं.
हां, बरं बरं, हां.
हां.
त्यातलं काय त्यांचा अनुभव काय आणि तुमचा अनुभव काय? म्हणजे तुम्ही जे आता प्रॅक्टिकली केलं, त्यांनी तरी तुम्हाला सांगितलं होतं, मागच्या वर्षी पण सांगितलं होतं, तर तुम्ही वापरलं नव्हतं,
हां. हां. नाही, त्याने सुद्धा ह्यांदाच वापरायला युट्यूबवर बघून ते वापरायला चालू केलं, पण आमचे पाहुणे बाळासाहेब मळे जे आहेत त्यांच्या सांगण्यावरून तिने बी वापरायला चालू केलं.
वापरलं. हां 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 हां, बरं बरं,
मग ते बी गेल्या वर्षापासून आमच्या मागं लागली होती की हे वापरा, पण आमचं धाडस झालं नाही.
बरोबर. हां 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 ह्या वर्षी तुम्ही धाडस केले अगदी, आहे की नाही?
काय काय जणांनी हा, या वर्षी धाडस केले.
किती एकर क्षेत्रावर धाडस केले टोटल?
जवळजवळ 7 एकरवर आपण वापरले बऱ्यापैकी सगळं.
7 एकराला सगळ्या प्लॉटला तुम्ही वापरलेलं.
हा, सॉइल चार्जर वापरले, फ्रूट चार्जर, सगळं साईज चार्जर.
हां, साईज चार्जरचा वापर केला तुम्हाला काय बदल जाणवला?
मालावर शायनिंग आणि फुगवण, लस्टर फुगवण.
लस्टर आणि फुगवण आहे. त्यातलं एखादा मनी काढून दाखवा बरं मला. कट्टरीची आवाज येतो, आवाज कसा येतोय,
कट हा, आणि मनी लवकर तुटत नाही.
आहे की नाही?
हा
पूर्ण घड तुमच्या त्या मन्याबरोबर घड सुद्धा पुढे आला.
हा,
मनी सोलून बघा बरं, मनी साल सोलून बघा बरं.
लवकर तुटत नाही.
होय, अगदी
गर
गर आहे,
गर आहे सर, आहे का नाही?
गर आहे सगळ्या.
पूर्ण गर आहे. अगोदर असं असायचं का? तुम्ही ज्यावेळेला केमिकल शेती करत होता त्यावेळेला असं असायचं का?
नाही नाही, पाणीच पडायचे.
डिळ व्हायचं.
आता हे जे हे देठ आहे, हे देठातनं आपण हे काढलं आहे का नाही, मनी काढला, ह्यातून ते आतलं जे देठ आहे ते आत शिल्लक राहिलं का हो?
हा हा,
आहे का नाही?
नाही, ह्यात नाही, मन्याबरोबर आलाय.
मण्याबरोबरच हे हा जो देठ आहे, हा जो देठ आहे बघा, हे देठाची जी पुढची साईज जी आहे, आहे का नाही, ते ह्यातच राहिले, मण्यातच राहिले.
हा हा, ह्याच्यात आले. हा, बरोबर.
म्हणजे हा जो गर आहे तो ह्यात समजते बघा, लक्षात येत आपल्या, आलं लक्षात?
हा हा हा,
म्हणजे ह्यात जो किती कडकपणा आहे, किती लॉंग टर्मला आपला जो माल चालणार आहे, किती दिवस किपिंग क्वालिटी ह्याची टिकणार आहे, ते ह्याच्यावरनं समजते आपल्याला.
चालणार आहे. हा, बरोबर आहे.
ह्या अगोदर असं असायचं का हो?
नाही, ती तोडल्यानंतर ती तिथंच त्यातच राहायचं आणि मनी उपसून यायचा.
कसं म्हणजे?
आणि यंदा बऱ्यापैकी हे वापरल्यामुळे मम्मिकेशनचं प्रमाण कमी झालंय. म्हणजे हा
बरं, एवढा माल आता आपल्याकडे लोड आहे. आता इथं पाठीमागच बघा, हे किती लोड माल आहे इथं, हे घडाची संख्या किती आहे इथं, मोजायचं म्हणलं तसं मोजता सुद्धा येत नाही त्यात, एवढी घड आहेत त्यात भरपूर.
हा, भरपूर आहे. हा हा, गड आहे.
तरी सुद्धा ह्यात आपल्या जर बघायला बघ, एवढा माल लोड असून झाडावर ट्रेस आलाय का हो?
नाही, फ्रेश आहेत एकदम पानं वगैरे.
आहे की नाही? आता बरेच आपण बाहेरचे केमिकलवाल्यांचे प्लॉट बघतो, ज्यावेळेला आत लोड माल असतोय त्यावेळेला पान कसं असते हो,
हा, पान पिवळं पडलेलं असते आणि जरबाट झालेली पानं असतात.
आहे की नाही?
हा, करपलेले असतात.
त्या काड्या सगळ्या करपलेल्या असतात स्प्रे मारून मारून.
हा,
आता आपल्या जर पानावर बघायला गेलो, हे तर पानावर स्प्रेचं डाग तर दिसतात का हो कुठं?
नाही, हा फ्रेश
फ्रेश एकदम.
फ्रेश दिसते पान, आहे की नाही?
हिरवगार.
माल कडक कडक राहिलाय ते वापरल्यामुळे.
आहे की नाही?
हा,
मग दरवर्षी तुमचं केमिकलचे स्प्रे वगैरे म्हणजे ह्यात काय बदल झाला का तुम्हाला वाटतंय का तसं?
नाही, केमिकल वगैरे पूर्ण बऱ्यापैकी कमी केलंय सगळं.
बर,
हे सॉइल चार्जर जे तुमचं बेसल डोस यावरच आहे आपलं.
हां, बर.
जीवामृत.
हे वापरल्यामुळं आता तुम्ही सगळ्यांनी, तुम्ही पण वापरले आहे का नाही?
जीवामृत. होय
आता तुमची पण द्राक्ष शेती आहे,
होय.
होय
तुम्ही सगळ्यांनी हे सॉइलच्या टेक्नॉलॉजी हे सगळा वापर केला,
हो.
वापरलं.
तर तुम्हाला काय वाटतं यावर्षी,
नाही, भरपूर फरक वाटते.
आहे का नाही? बदल काय जाणवला तुम्हाला तुमच्या पण प्लॉटमध्ये?
बदल म्हणजे किपिंग किपिंग क्वालिटी चांगली आहे.
आता जे तुमच्या स्टेज काय आहे आता सध्या बागेची? चांगली आहे.
होय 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 आहे.
तुमची पण ह्या स्टेजला आहेत का सगळ्यांच्या? तुमचा काय अनुभव आहे?
नाही, साईजला चांगला फरक पडला.
साईजला फरक. आता आता ॲव्हरेज वाढवायचं असलं आपल्याला काय करायला पाहिजे? नुसती घडांची संख्या आणि मण्यांची संख्या जास्त असून चालेल का?
नाही नाही.
झाडाला खालनं लागवड दिली पाहिजे, डोस दिला पाहिजे.
दिली पाहिजे. आणि ती जी साईज आहे, आता इथं जर ही घड बघा, आता ही खालचाच मणी बघा, हा खालचा मणी किती जाड आहे हो.
हम्म. हा.
तसं एकसारखेपणा ह्यात आहे का नाही?
हा.
आता जर केमिकलवाल्यांचा जर आपण प्लॉट बघायला गेलो, कोणाचे प्लॉट नावं ठेवायचे नाहीत आपल्याला,
हो हो. व्हेरिएशन व्हेरिएशन
हा.
व्हेरिएशन किती असते बघा त्यात. हार्वेस्टिंगच्या वेळेला व्यापारी किती टक्के माल नेतो?
त्यांचे मनी पाक बरोबर.
30 ते 40% माल नेतो
हा, हार्वेस्ट. हम्म.
हा.
आणि 50 ते 60% माल
मग राहतोय.
राहत
प्लॉटमध्ये शिल्लक राहतो. ही परिस्थिती आपल्यात आहे का हो आता?
नाही.
एवढा माल लोड असून सकट खाली मनिफिकेशन अजिबात नाही.
हा, म्हणजे एकही मनी असं कुठला असा मम्मी झालाय किंवा लूज पडलाय असं नाही.
म्हणजे हा मनी झालेला नाही सध्या. हा.
लूज नाही नाही.
हा.
अजून हार्वेस्टला 20 ते 25 दिवस अवकाश आहे, तरी सुद्धा माल आपला कडक आहे, आहे का नाही?
होय होय.
तर आपल्या भागातले जे काही द्राक्ष शेतकरी आहेत त्यांच्यासाठी तुम्ही काय संदेश द्याल, काय सांगाल तुम्ही त्यांना?
हम्म. मी सर्वांना एवढंच सांगतो की सर्वांनी सॉइल चार्जर आणि कृषी अमृतचा
100.
हां, बरं.
वापर करावा सर्वांनी.
मग त्यातनं जे बघा आपला जो फायदा झालाय किंवा जो आता व्हायला लागलाय हे सगळ्यांचा झाला पाहिजे.
हा, बरोबर आहे की? होय.
आहे का? बरेच शेतकरी असे आहेत की नुसतं वापर करतात की लोकांना सांगत पण नाही. आता तुम्ही जे काय धाडस केलं, तुम्ही आता प्रचार पण करता इथं आपल्या भागात, आहे का नाही?
सांगत नाही. हा. हा. होय होय, 100%.
आता तुमच्याबरोबर हे पण तयार झालेत,
हो, ह्यांच्यामुळं मी वापरायला लागलो.
होय होय.
हां, आता तुमच्यामुळे ती पण वापरायला लागलेत. अशी
होय होय.
हो.
बरीच संख्या अशी वाढायला लागली दिवसेंदिवस.
बरं.
तर तुम्ही सॉइलच्या टेक्नॉलॉजीकडे वळायला कसं, कशी माहिती कळाली तुम्हाला?
युट्यूबवर यांचे व्हिडिओ बघितले आणि आमचे पाहुणे जे बाळासाहेब माळे आहेत
बरं, हां, बरं,
त्यांनी मार्गदर्शन एक नंबर
त्यांनी मार्गदर्शन केलं.
मार्गदर्शन.
केलं चांगलं.
माळे साहेब नमस्ते, तुमचं नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्ते. बाळासू माळी, 8010298727.
हां हां, Okay okay. तर आपल्या भागातील सर आता द्राक्ष शेतकरी आहेत, तर आपण जे केमिकल अगोदर द्राक्ष शेती पिकवली होती, ज्यावेळेला आपण केमिकलवर द्राक्षी तयार करतो ते आपण स्वतः खातो का हो कधी?
हा. तर
मनसोक्त कधी खाल्लेत का आजपर्यंत?
नाही.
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 म्हणजे आपण जी द्राक्षी पिकवली ती शेतकऱ्यांनी उच्च दराने व्यापाऱ्यांनी घ्यावी आणि ती पुढे मार्केटला हे आपली अपेक्षा आहे.
नाही.
बरोबर आहे.
खरं ती विषमुक्त आहेत का ह्याचा अभ्यास कधी केला का आपण,
नाही. होय.
आहे की नाही? ही जी आपण आता एखादं तुमचं हार्वेस्टिंग ज्यावेळेला हे घड येईल त्यावेळेला तुम्ही मनसोक्त खाऊ शकता का हो?
खाऊ शकतोय. हा.
आता खाऊ शकताय तुम्ही. ह्याचं प्रमाण, स्प्रेचं प्रमाण किती कमी आलं आपलं ह्या वर्षी?
50%.
कमी आलं.
हम्म.
हो.
आणि उत्पादनात किती वाढ होईल अशी अपेक्षा आहे तुम्हाला?
बऱ्यापैकी वाढ होईल तशी बघायला गेलं गेल्या वर्षी तुलनेत
तरी पण अंदाज
1 ते 1.5 पेटीनं वाढ होईल.
वाढ होईल.
वाढवेल.
हो.
हा.
आणि खर्च तसा म्हटला तर कमी झाला
50% कमी आहे.
कमी झालं.
आणि स्प्रेचं प्रमाण कमी झालं.
कमी झालं.
म्हणजे द्राक्षी जी काय निर्माण झाली, जी तयार केली आपण, ती सुद्धा विषमुक्त तयार झाली.
हा. विषमुक्त. हा.
म्हणजे खाणाऱ्याचं आरोग्य सुद्धा सुधारणार आहे.
सुधारणा.
म्हणजे एक झाली. माती जर आता बघायला गेला, तुम्ही मला बेड दाखवा जरा, पोकळ किती झाले बघा. ही काळी जमीन आपली आहे की नाही बघा, सहजच उकरते आहे.
आम्ही पहिला चिकट म्हणायचं याला.
चिकट माती होती आपली, ती आता कशी भुसभुशीत झाली बघा.
हा. भुसभुशीत झालं.
हे वरचं थर जे आहे अगदी पूर्ण असं पोकळ झालेलं आहे.
हा.
अगोदर असं होतं का हो?
नाही, असे दगडागत कठीण राहायचे रान.
आता अगदी सहज जरी हात घातला तर त्यात आपण ते पोकळ होते.
सहज हा.
आता आपली जी माती आहे, माती सुद्धा जिवंत ठेवून माती सुद्धा पोकळ झाली, म्हणजे त्यात गांडुळांची संख्या झाली हो तयार, आहे का नाही?
जीवन. हम्म. होय.
माती जिवंत ठेवून आपण उत्पादन काढायचं आहे.
उत्पादन काढायचं.
पुढच्या पिढीला आपण काय देणार आहे हो?
सर्वांनी हे वापरावं.
आहे का नाही?
हा.
ठीक आहे. Okay okay, thank you.
आणि एक दुसरा अनुभव आम्हाला आला की 3.5 महिन्यातच 15 ते 16 शुगर ब्रिक झाल्या.
बर.
आम्ही मशीननं चेक केली, ज्यावेळेला 3.5 महिने झालेत प्लॉटला त्यावेळेला 16+ शुगर दावा लागले.
हां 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 बर. अगोदर 3.5 महिन्यात शुगर किती असायची?
नाही, 3.5 महिन्यात 12-11 शुगर असायची.
हां, त्यावेळेला तुम्हाला शुगरसाठी हर एक नमुन्याची तुम्ही लिक्विड सोडत होता किंवा
मारत होतो आम्ही. हो हो,
होय.
फवारत होता, आहे का नाही?
फवारत होतो.
त्याच्यावर तो जो खर्च आहे, म्हणजे गोडी पण किती आली बघा, नुसतं त्यात गर वाढलाय पूर्ण.
हो, गोडी फास्ट आली.
गर वाढल्याशिवाय गोडी येईल का हो?
नाही नाही, गरवाट
नाही.
अगोदर काय असायचं, त्यात पाणीच असायचं,
पाणी असेल त्यामुळे शुगर नसायची,
पाणी जात.
त्यामुळे शुगर कशी येणार त्याला?
शुगर नसायची.
येणारच नाही. हा जो खर्च आहे तुमचा, द्राक्ष बागायतदारांनी जर उत्पादन घ्यायचं असेल तर त्याला खर्चावर नियंत्रण आणलं पाहिजे आणि जे काही द्यायचं आहार तो पौष्टिकच दिला पाहिजे. त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही, सर्वांनी दिला पाहिजे आणि एकदम बेस्ट रिझल्ट आहेत.
3.5 महिन्यात जर एवढी शुगर येत असेल आणि हार्वेस्टिंगच्या वेळेला किती असेल शुगर?
शुगर आले आले. हो, 18, 20, 20,
20 20च्या आसपास.
आहे का नाही?
20 प्लस.
20 जर शुगर असेल तर ती अगदी बेदाना खाल्ल्यागतच द्राक्ष लागले पाहिजे
हो,
हा, द्राक्ष लागले गोडी.
गोडी. आता मार्केटला जर बघायला गेलो तर आंबट द्राक्षाचे आहेत सगळे,
होय, आता आंबटच आहे.
आंबट द्राक्ष.
आहेत का नाही? आता आपलं जर मनी ह्या दिवसात जर खायचं म्हणलं तर 16 शुगरचं आहे,
हा,
हो हो, 16.
आहे का नाही?
16.
मग त्यावेळेला जर हार्वेस्टिंगमध्ये 20 शुगर झाली तर किती भारी होईल, पौष्टिक आहे.
20 खायला चांगलं. होय. हम्म.
Okay okay, thank you best of luck sir.